अपने पूरे परिवार के साथ झूले डे नाइट वाटर पार्क चले हाँ पर कैसे आसान है जलगांव में पहली बार लाल डे नाइट वाटर पार्क जलगांव सिटी से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है पर per पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करे नाइन एट नाइन जीरो डबल सेवन जीरो एट फाइव नाइन वाटर पार्क एंड रिसोर्ट अनुभूति स्कूल के पीछे रोड जलगांव जागा मधे वादल पावसा या ठिकाणी केळीचं अतिशय नुकसान झालेलं आहे कारण या गावी आम्ही आज या ठिकाणी केळीच्या बागेला या ठिकाणी व्हिजिट केली ह्या ठिकाणी केळीचं अतोनात असं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे माझ्यासोबत या ठिकाणी आज काल कृषी सहाय्यक तालटानं या ठिकाणी आपण आदेश केले होते त्यांनी पंचनामे त्या ठिकाणी केलेले आहेत आणि विमा कंपनीचे लोक आज या ठिकाणी आले आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी स्पष्ट अशा सूचना दिल्या आहेत की झाडाचं झाड जरी वाकलेलं असतं त्याचं मूळ हल्लेलं असतं त्यामुळे ते झाड पूर्ण टिकणार नसतं आणि बागेमध्ये समजा दा पाच पंचवीस झाडं जरी उभे असले तर पिक पिकक्या शेतकऱ्याला घेता येते त्यामुळे तो पूर्ण बाग असायला त्या ठिकाणी काढावं लागतं त्याचं अतोनात तसं सगळं नुकसान होतं तर ते पंचनामे नीट आणि व्यवस्थितरित्या करावेत आणि त्यानंतर आम्हाला करा बऱ्याच शेतकऱ्यांच्या अगोदर हे लोक सह्या घेतात आणि नंतर मग ते पंचनामे ठिकाणी सादर केले जातात आणि त्यामध्ये कुठेतरी मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागतं म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट सूचना केली की पंचनामा झाल्यानंतर आम्हाला सुद्धा दाखवण्यात यावा शेतकऱ्याला त्याची कॉपी देण्यात यावी आणि त्याच्यानंतरच त्या शेतकऱ्याचं जे जा नुकसान झाले त्याची भरपाई त्या ठिकाणी देण्यात यावी असं या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आदेशित केलं आहे मला असं वाटतं शेतकरी हा ताट पाणी जर उभा करायचा असेल तर त्याच्या ह्या नुकसानाची भरपाई त्याला या ठिकाणी मिळाली पाहिजे कारण तो कष्टानं हा भाग उभा करतो आणि ज्यावेळेला पीक येण्याच्या अगोदर तो भाग व्यसनाभूत होतो तर त्यावेळेला त्याचा खूप मोठं वर्षभर कसं काढावं हा पुढचा फार मोठा प्रश्न असतो आणि मला असं वाटतं की ह्या माध्यमातून आज अतोनात असं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई मिळावी यासाठी मराठा शासनाच्या माध्यमातून आपण नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करून शेतकऱ्याला मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करूयात 你好。<noise> <noise> <noise>